हे vade जर पाहताल तर वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार मौसूद कापसासारखे तयार होतात. vade बनवण्यासाठी या इथे मी 4-5 तासासाठी उडदाची डाळ भिजत घातली. आता ही डाळ आपल्याला थोडी थोडी करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली पहिली बॅच वाटून झाली. आता दुसरी बॅच वाटत असताना हिरवी मिरची, जिरं, लसूण घालून हे पुन्हा एकदा छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढायचं आणि चवीनुसार मीठ घालून ते छान 5-6 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर छोटासा गोळा पाण्यात घालून बघायचा, तो छान वर तरंगला तर समजायचं पीठ आपलं छान फेटून झालेलं आहे. आता प्रत्येकाच्या घरात मिठाची किंवा दुधाची पिशवी असते, ही पिशवी वापरून आपण हे vade बनवणार आहोत. तेलात vade सोडण्यापूर्वी झाऱ्याला पाण्याचा हात लावायचा आणि एक एक vada झाऱ्यावर टाकून हे vade आपल्याला ब्राऊन रंगापर्यंत तळून घ्यायचे आहे. जर तुम्हाला असे vade बनवायचे असेल तर डिटेल recipe चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन पाहू शकता. पुन्हा भेटूया अशी छानशी recipe घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.